नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत ई पी एफ ओमध्ये मोठ्या बदलाचे संकेत. वेतन मर्यादा वाढणार, एक कोटी लोकांना होणार फायदा. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट्स पाहायला मिळतील. केंद्रीय कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेविषयी मोठी अपडेट समोर येत आहे. E P F O, P F आणि पेन्शन योगदानासाठी वेतन मर्यादा वाढवून पात्रतेसंबंधीच्या निकषात मोठा बदल करण्याचा विचार करत आहे. म्हणजेच ई पी एफ ओची सध्याची वेतन मर्यादा पंधरा हजार रुपयाहून वाढवून पंचवीस हजार रुपये करण्याचा प्रस्ताव आहे. पूर्वी ही मर्यादा सहा हजार पाचशे रुपये इतकी होती. एक कोटीहून अधिक कर्मचाऱ्यांना पेन्शन आणि पी एफच्या परिघात आणण्यासाठी हे पाऊल टाकण्यात आले आहे. सध्या काय आहे नियम? सध्याच्या नियमानुसार केवळ पंधरा हजार रुपयांपर्यंत बेसिक सॅलरी, मूळ वेतन असणाऱ्या कर्मचाऱ्यांनाच ई पी एफ आणि ई पी एसचा फायदा मिळतो. यापेक्षा थोडी जरी अधिक कमाई होत असेल तर कंपनीवर त्यांना या सामाजिक सुरक्षा योजनांचा लाभ देण्यासाठी कोणतेही बंधन नाही. त्यामुळे शहरातील खाजगी कंपन्यांमधील कर्मचाऱ्यांचा एक मोठा वर्ग कमी वेतन मिळूनही सेवानिवृत्तीचा लाभ घेऊ शकत नाही. पंचवीस हजार रुपये होऊ शकते मर्यादा. वृत्तानुसार ई पी एफ ओ ही मर्यादा वाढवून पंचवीस हजार रुपये करू शकते. पुढील वर्षाच्या सुरुवातीला केंद्रीय विश्वस्त मंडळाद्वारे या प्रकरणी विचार केला जाण्याची शक्यता आहे. कामगार मंत्रालयानुसार जर मूळ वेतन वाढ मर्यादा दहा हजार रुपयांनी वाढवली तर देशातील एक कोटीहून अधिक अतिरिक्त कर्मचाऱ्यांना ई पी एफ आणि ई पी एस या सामाजिक सुरक्षांचा लाभ मिळू शकतो.